संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी माजी मंत्री dhananjay munde यांच्यावर आरोप केले आणि मुंडे साहेबांनी ताबडतोब पत्रकार परिषद घेतली आणि जरांगे पाटील यांच्या आरोपांवरती खुलासा केला आणि कॉमेडियन फुल कॉमेडियन भाषेतून त्यांनी संपूर्ण आरोप फेटाळले आणि जरांगे पाटलांविरुद्ध त्यांनी जे स्पष्टीकरण दिलं ते तुम्ही ऐकून घ्या.
लोकसभेला फॉर्म भरला कसा? त्यावेळेस माझ्याकडे येऊन चार चार आठ आठ तास बसायचे. कसे, कशासाठी फॉर्म भरला पण प्रचार नाही का? आता हे एवढं आणखीन डिटेल समजून सांगणं एवढे सुरेश तुम्ही
स्थानिक स्वराज्य संस्थांची आता आचारसंहिता लागली, नगरपालिकेची आचारसंहिता लागली आणि त्यानंतरच हा सगळा प्रकार.
आता तुम्हाला याच्यातनं तरी काहीतरी समजावं की कशासाठी चाललंय आणि सगळ्यांचाच टार्गेट फक्त dhananjay munde का? एवढ्या जणांना आवरण नाही का काय मी कमाल आहे. आता मला त्या दिवशीच्या सभेत मी इथे ईडब्ल्यू एस ओबीएस ओबीसीचा मुद्दा काढला, त्याच्यामुळे राग आला का? चष्मा पाठवला नाही त्याच्यामुळे राग आला, मला माहितच नाही.
अ, साहेब, त्यांनी जरांगे यांनी दोन आरोपींना भेटल्यावरचा आरोप केला होता. त्यांनी आणखी एक आरोप केला की तुम्ही त्या आरोपींची संभाजीनगरला दो तासभर वाट पाहत होता.
हे खोटं आहे. कशाला कुणाची वाट बघू?
मुख्यमंत्री व मंत्रिमंडळातील जे अ, मंत्री आहेत त्यांना सुद्धा तुमच्यापासून धोका आहे असा आरोप अ, तुमच्यावर केला गेला.
माझ्यापासून सगळ्या पृथ्वी तलाला धोका असं तुम्ही समजा. आता मी काय कोविड व्हायरस झालो का काय अचानक? काय चाललंय? हे आरोप आहेत. हे काय मंत्र्यांना सुद्धा माझ्यापासून धोका? अजब आहे.
अ, साहेब, आता या प्रकरणी तुम्ही काही मानहानीचा दावा काही करणार आहात का जरांगे पाटलांना?
मी वकिलांशी चर्चा करून त्याबाबत निर्णय करणार आहे.
manoj jarange त्यांची गावठी भाषा किंवा गावाकडची भाषा या नावाखाली मुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील सदस्य असतील, तुम्ही असाल किंवा इतर कोणी, त्यांना घालून पाडून शिवराळ शब्दात बोलतात. तरी पण त्यांच्यावर आजपर्यंत कधीही कारवाई केली गेली नाही. त्यांना स्पेशल व्हीआयपी ट्रीटमेंट सरकार देत आहे का?
मी तेच तुम्ही प्रश्न उपस्थित करायच्या अगोदरच हे विषय बोललोय. मी स्वतःच प्रश्न विचारलाय की ऑन एअर जर ते मान्यवर कॉन्स्टिट्युशनल पोस्टच्या तिथं बसलेल्या मुख्यमंत्र्यापासून, उपमुख्यमंत्र्यापासून, मंत्र्यापासून आमच्या सगळ्यापर्यंत कुणाची I my काढायची ऑन एअर, आणि त्यात सरकार काय करणार नाही? नाही, आम्ही काय एवढे बुळे नाही ह्या सगळ्या गोष्टी न समजायला.
अ, मंत्रालयामध्ये पंच्याहत्तर टक्के हे बंजारा समाजाचे अधिकारी चांगले आहेत, पण पंचवीस टक्के अधिकारी हे तुमच्या ऐकण्याचे आहेत असा जरांगे पाटलांचा.
बरं, पंच्याहत्तर टक्क्याला तरी चांगले म्हणले त्यांचे, त्याबद्दल आभार. चला ठीक आहे, ओके, आभारी सगळ्यांचा.
संदर्भात काय भाऊ कायदेशीर अ, हे करणार तुम्ही कायदेशीर बाजू काही?
मी म्हणलं ना की माझ्या वकिलाशी चर्चा करून मी